ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नमस्कार, आज आम्ही सोशल वर्क कॉलेजमधून आज आम्ही इथे सर्व जमलेलो आहोत. इथे सर्व आमची अ, प्राध्यापक अ, शिक्षक पण आमच्यासोबत इथे आहेत आणि आज आम्ही इथे थो छोटीशी नाटिका पण सादर करणार आहोत. याच्यामध्ये आमचे जगताप सर हे सुद्धा एक छोटीशी भूमिका सादर करणार आहे आणि आमचे अ, स- सहकारी बंधू हे पण याच्यामध्ये थोडीशी भूमिका करणार आहे. इथे जमलेले आमच्या निकम मॅडम, आमच्या पवार मॅडम आणि शुक्ला मॅडम आणि बैरागी मॅडम या इथे सुद्धा जमलेल्या आहेत. तरी आम्ही एक छोटीशी नाटिका इथे सादर करत आहोत, तर सर्वांनी शांत हे नाटक सा- ऐकून घ्यावे अशी नम्र विनंती. तर मित्रांनो, बघताय का तुम्ही, आज आपलं हे सर्व जंगल इथे तोडण्यात आलेलं आहे. कसं वाचवणार आहे आपण या जंगलाला? बघा हे काय करताय, आपलं झाड अ, झाड नष्ट करणार आहेत.
वृक्षा वृक्षा तोडणार तुला मी.
आम्हाला कापू नका, वाचवा आम्हाला.
का वाचवायचंय?
आम्ही तुम्हाला ऑक्सिजन देतो, सगळंच पुरवतो. आम्हाला कापाल तर नष्ट व्हाल.
आम्ही कापणार वृक्षा, तुला कापणार.
नाही, आम्हाला वाचवा.
का वाचवायचं?
वा! आम्हाला कापू नका, वाचवा आम्हाला. आम्हाला कापू नका, वाचवा आम्हाला. वा! वाचवा आम्हाला, वाचवा. काय चुकी आहे आमची, तुम्ही आम्हाला कापताय? सांगा आम्हाला, काय चुकी आहे तुम्ही आम्हाला कापताय? आम्ही तुम्हाला ऑक्सिजन देसू देतो. मला कापाल तर नष्ट व्हाल, सर्व पृथ्वी नष्ट होईल, तुम्हाला ऑक्सिजन मिळणार नाही.
आम्ही आहोत.
आम्ही आहोत म्हणून तुम्ही आहो आहेत. वा!
वृक्षा, आमची चुकी झाली वृक्षा, आम्ही तुम्हाला कापणार नाही वृक्षा.
आता जय देव जय वृक्ष देवता, जय देव जय देव जय वृक्ष देवता. रक्षा हो आता तुम्ही आमची करा, रक्षा हो आता तुम्ही आमची करा. जय देव जय देव जय वृक्ष देवता, रक्षा हो आता तुम्ही आमची करा.
थांबा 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 थांबा.
थांबा, काय होणार ही आरती करून? तुम्ही मला वाचवू शकाल का? तुम्ही आजपर्यंत मला किती वेळा वाचवलंय? एकदा तरी तुम्ही तुमच्या अंगणात एक झाड तरी लावलंय का? आज माझ्यामुळे इथले पक्षी जिवंत आहे. ही तुमची अन्न साखळी माझ्यामुळे जिवंत आहे. आणि मला तोडायला निघालाय. मला तोडताना कधी स्वतःवर घाव घालून बघितलात? काय यातना होतात त्या? अहो तुमचं रक्त सांडतं, आमचं सांडत नाही म्हणून तुम्हाला बोलता येतं, आम्हाला बोलता येत नाही म्हणून. अहो तुमच्याकडे जर हत्या झाली तुमच्याकडे न्यायालय आहे, आमच्याकडे काय? तुमच्यासारखी माणसं जी फक्त येतात, फोटो काढतात आणि जातात. आमच्या यातना तुम्ही नाही समजून घेऊ शकत. आमच्यामुळे तुम्ही श्वास घेता. अहो अहो त्या टाकीत साठवून आमचा श्वास तुम्ही विकतात. आमच्या नावावर तुम्ही पैसे कमवता, अरे आमची तोड करताय. लाजा कशा वाटत नाही हो तुम्हाला? हा, कशाला कशाला हा दुश्वास? आता आम्ही आता आम्ही थांबणार नाही, आम्ही रडणार नाही. आता आम्ही आमचा हक्क मागतोय, आम्ही आमचं जीवन मागतोय. आणि ह्या संविधानात सगळ्यांना जगण्याचा अधिकार आहे. नाही थांबणार, नाही थांबणार. आता हा हक्क मागणं नाही थांबणार.